श्री स्वामी समर्थ. इसवी सन बारा जुलै दोन हजार पंचवीस चे दिनमान संवत्सर विश्वावसू नाम शके एकोणीसशे सत्तेचाळीस, आयन दक्षिणायन, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण, तिथी द्वितीया, नक्षत्र उत्तराषाढा सहा छत्तीस पर्यंत, नंतर श्रवण, योग विष्कंभ सात एकतीस पर्यंत, नंतर प्रीती, करण तैतील दोन एक पर्यंत, नंतर वाणिज, वार शनिवार, चंद्र राशी मकर, सूर्य राशी मिथुन, देवगुर राशी मिथुन. आजचा राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा. आजचे बोधामृत: वेळ बदलते, लोकही बदलतात, पण मेहनत कधीच व्यर्थ जात नाही. कलिमल नाशक मंत्र. कर्कटकस्य नागस्य दमयंत्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम कलिनाशनम. आषाढ मासातील सूर्यनारायण विभूती. आषाढ अथवा शुची मास. सूर्य वरुण, ऋषी वशिष्ठ, यक्ष सहजन्य, गंधर्व हुहू, अप्सरा रंभा, नाग शुक्र, राक्षस चित्रस्वन. करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम. ओम तत्सत. आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो. श्री स्वामी समर्थ.
रोज पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते, नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो, वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते, योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो, करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते. सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात. सुलभ भागवत ग्रंथ स्कंद बारावा अध्याय पाच मध्ये दिले आहे. रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात. याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो. ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते. यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता. परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते.